वातावरणाच्या बदलामुळे कपाशी पिकावर मोठ्या प्रमाणात अळीचा प्रादुर्भाव वाढताना दिसून येत आहे. तसेच कपाशी पिकावर मावा, तुडतुडे आणि कोकडा जास्त प्रमाणात पडत आहे. वातावरणात बदल असल्यामुळं हा सर्व प्रकार घडताना दिसत आहे. पाऊसही नाही, त्यात शेतकरी हवालदिल झाला आहे. अशा प्रकारामुळे सरकारने दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत द्यावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. <clears throat>